हाय, महाशिवरात्र दरवर्षी येणारा असा एक सण ज्याच्या नावातच रात्र आहे. कित्येक जण महाशिवरात्रीला भजन, कीर्तन, महादेवाचा नामजप किंवा काही उत्सव करतात. वर्षभरात अनेक सणवार येतात, पण मराठी माघ महिन्याच्या पहिल्या अमावस्येच्या आसपास येणाऱ्या रात्रीला महाशिवरात्र साजरा होते. आता महाशिवरात्रच का? तर या दिवशी माता पार्वती आणि महादेवाचा विवाह झाला होता आणि सारे उपस्थित भक्तगण आनंदाने नाचले होते. पण आज महाशिवरात्रीला जागून काय होतं? यामागे केवळ आध्यात्मिक कारण आहे की काही वैज्ञानिक रहस्य आहे, हे मी प्राजक्ता आजच्या या व्हिडिओतून तुम्हाला सांगणार आहे. एका रात्रीचं जागरण तुमचं अख्खं आयुष्य कसं बदलू शकतं हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग सुरू करूया आपण. त्याआधी बोला जय श्रीराम. या पृथ्वीवर हजारो जीव आहेत, पण त्यातला सगळ्यात बुद्धिमान जीव म्हणजे मनुष्य. याचं कारण म्हणजे त्याची झालेली उत्क्रांती आणि या उत्क्रांतीमधून त्याला मिळालेला पाठीचा ताठ कणा. इतर काही प्राण्यांच्या पाठीलाही मणका असतो, पण तो आडवा असतो. मनुष्याच्या पाठीच्या ताठ कण्यामुळे त्याच्या मेंदूचाही विकास जास्त प्रमाणात झाला. आता माणसाच्या या पाठीच्या ताठ कण्याचं आणि महाशिवरात्रीचं नेमकं कनेक्शन काय आहे असं तुम्ही विचाराल, तर यामागे मुख्य दोन कारण आहेत. एक आहे कॉस्मिक कनेक्शन आणि एक आहे त्यामागचं सायंटिफिक रिझन. आता आपण कॉस्मिक कनेक्शन काय आहे हे बघूया. महाशिवरात्रीचा अर्थ आहे दर महिन्याच्या चौदाव्या दिवशी येणारा दिवस, जो अमावस्येच्या एक दिवस आधी येतो, त्याला आपण चौदस असंही म्हणतो. असं एका वर्षामध्ये तेरा ते चौदा शिवरात्री असतात, पण फेब्रुवारी मार्चच्या माघ महिन्यात येणारी शिवरात्र ही खास असते, कारण त्या दिवशी पृथ्वी आणि इतर ग्रहांची स्थिती ही इतर दिवसांपेक्षा काहीतरी वेगळी असते आणि म्हणूनच त्या रात्रीला महाशिवरात्र म्हणतात. या रात्री उत्तर गोलार्धामध्ये कॉस्मिक एनर्जीचा फ्लो वर्षभरापेक्षा जास्त असतो. म्हणजेच काय, तर या रात्री पृथ्वी आणि इतर ग्रहांमध्ये एक कॉस्मिक कनेक्शन असतं. आता आपण महाशिवरात्रीच्या मागे सायंटिफिक रिझन काय आहे हे बघूया. तर आपल्याला माहिती आहे की पृथ्वी ही सूर्याभोवती फिरते. आता इतर दिवशी पृथ्वी ही सूर्याकडे किंचित इन्क्लाइन म्हणजे झुकलेल्या अवस्थेत फिरत असते, पण ग्रहांची अशी काही विशेष परिस्थिती तयार होते ज्यामुळे पृथ्वी सरळ ऍक्सिस मध्ये सूर्याभोवती फिरते. त्यालाच म्हणतात इक्विनॉक्स आणि तोच असतो महाशिवरात्रीचा दिवस. आता आपण या सगळ्याचा मानवी शरीराच्या पाठीच्या ताटकण्याशी काय संबंध आहे ते बघूया. माणसाचं शरीर हे याच पृथ्वीचा एक भाग आहे. पृथ्वी सूर्यमंडळातला एक ग्रह आहे, त्यामुळे स्वाभाविकपणे सूर्यमंडळाचं आणि मानवी शरीराचं नक्कीच एक कनेक्शन आहे. त्यामुळे सूर्यमंडळात घडणाऱ्या गोष्टींचा मानवी शरीरावर प्रभाव हा पडतोच. आता जर महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वीच्या एनर्जीचा फ्लो वरच्या दिशेने जात असेल तर त्याचा परिणाम स्वाभाविकपणे मानवी शरीरावर होणारच.
आणि त्यामुळे स्पेशली उत्तर गोलार्धात राहणाऱ्या मानवी जीवांच्या शरीराची ऊर्जा ही वरच्या दिशेने प्रवाहित होते. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की पौर्णिमा आणि अमावस्येचा समुद्राच्या स्थितीवर विशेष परिणाम होतो. पौर्णिमेला आणि अमावस्येला समुद्राला भरती असते आणि महाशिवरात्रीच्या दिवशी ही भरती विशेष मोठी असते. जर महाशिवरात्रीचा एवढ्या मोठ्या समुद्राच्या पाण्यावरती परिणाम होतो तर मग आपल्या शरीरातही सत्तर ते पंच्याहत्तर टक्के पाणी आहे, त्यावर महाशिवरात्रीचा परिणाम होत नसेल का? आणि याचमुळे महाशिवरात्रीला आपल्या शरीरातल्या ऊर्जेची इंटेन्सिटी ही वाढलेली असते. म्हणजे जर तुम्ही बोलके असाल तर या रात्री तुम्हाला अधिक बोलावेसे वाटेल, जर तुम्ही घाबरट असाल तर तुमच्यातला घाबरटपणा वाढेल, जर कुणी चंचल असेल तर त्याच्या मनाची चंचलता वाढेल आणि जर तुम्ही शांत असाल तर तुम्हाला त्या दिवशी आणखी शांत बसावेसे वाटेल. आता जर या रात्री आपल्या शरीरातली ऊर्जा वाढते असं गणित असेल तर याचा आपण चांगल्यासाठी फायदा का करून घ्यायला नको? अशा वेळी तुम्ही कॉन्शियसली पॉझिटिव्ह झाला तर तुमच्या पॉझिटिव्हिटीमध्ये नैसर्गिकपणे वाढ करण्याची आयती संधी आपल्याला मिळते. महाशिवरात्रीला नेमकं काय करावं? अनेक तपांच्या साधनेनंतर मिळणारं पुण्य आपल्याला एका रात्रीत आपल्या पदरी पाडायचं असेल तर महाशिवरात्रीला कॉन्शियसली ध्यान करणं फार महत्वाचं आहे. ध्यान करताना आपण मुळात पॉझिटिव्हिटीने बसलेलो असतो, मन एकाग्र असतं, त्यामुळे आपल्या एनर्जीचा प्रवाह पाठीच्या कण्यातून वर जाऊन मेंदूपर्यंत होतो. म्हणजेच मूलाधार चक्रापासून सहस्त्रार चक्रापर्यंत एनर्जीचा फ्लो प्रवाहित होतो आणि त्यामुळेच आपल्याला ध्यानाचा एक हजार टक्के जास्त फायदा होतो. पण जर महाशिवरात्रीला आपण झोपलो तर आपल्या पाठीचा कणा हा आडव्या स्थितीत येतो आणि त्यामुळे या एनर्जीचा फ्लो पूर्णपणे व्यर्थ जातो. म्हणूनच महाशिवरात्रीचं जागरण हे जागृतीच्या दिशेने नेतं असं म्हटलं जातं. आता या ध्यानाचा महादेवांशी काय संबंध आहे? मुळात शिव म्हणजे आपल्यातलं कॉन्शियसनेस. महाशिवरात्रीला जर आपण कॉन्शियसली आपल्या सगळ्या चांगल्या गुणांची आठवण ठेवून ध्यानाला बसलो तर नक्कीच या गुणांमध्ये वाढ होते. म्हणजेच तुमच्यातली सकारात्मकता, कर्तृत्व, नेतृत्व, आत्मविश्वास, दृढ निश्चय, ठामपणा हे सगळं आणखी प्रबळ होतं आणि जगण्याच्या रेसमधला तुमचा सक्सेस रेट आधीपेक्षा नक्कीच जास्त होतो. शेवटी एक ऍड असं करावंसं वाटतं की भारतीय संस्कृतीतले सगळे सण हे ग्रहांच्या खगोलीय परिस्थितीनुसार तिथीवरून ठरलेले असतात, त्यामुळे त्यानुसारच आपल्या पंचांगात तिथी, मुहूर्त यांचं महत्व मानलं गेलं आहे. याच्यामध्ये अजून एक गोष्ट अशी सांगावीशी वाटते की जेव्हा वेस्टर्न कंट्रीजमध्ये सोलर सिस्टीम म्हणजे काय हे माहिती देखील नव्हतं, त्याच्या हजारो वर्ष आधी आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये ग्रहांच्या खगोलीय बदलाचा मानवी शरीरावर काय परिणाम होतो याविषयी सांगण्यात आलं होतं. हे खूप फॅसिनेटिंग आहे. तुम्ही आता पुढच्या महाशिवरात्रीला काय कराल हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमंडळींसोबत, घरच्यांसोबत नक्की शेअर करा, लाईक करा आणि असेच स्पिरिच्युअल फॅक्ट आणि तुमच्या माझ्या आयुष्याला रिलेट होणारे रिलिजियस व्हिडिओज बघण्यासाठी आमच्या या YouTube channel check one two three ला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या व्हिडिओचे पुढचे अपडेट्स मिस होऊ नये यासाठी बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मी प्राजक्ता तुम्हाला पुन्हा भेटेल अशीच एक स्पिरिच्युअल फॅक्ट आणि रिलिजियस व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.